नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गोड आंबट तिखट चवीची अशी चिंच गुळाची चटणी करतोय. तर इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे. आता ही चिंच आहे, याला मी थंड पाण्याने म्हणजे साध्या पाण्याने आता धुवून घेते. थोडीशी वरच्यावर धुवायची आपल्याला, ह्याच्यावर खूप धूळ असते त्यामुळे एकदा धुवून घ्यायची. मी जेव्हा पण चिंच टाकते वापरते तेव्हा धुवूनच घेत असते, भाजीमध्ये असू द्या किंवा आंबटमध्ये असू द्या, तर तेव्हा मी चिंच धुवूनच टाकत असते. तर मी आता वरच्यावर ही धुवून घेतलेली आहे. आता हे पाणी आपण फेकून द्यायचं आणि त्याच भांड्यामध्ये ही चिंच मी आता परत काढून घेतले. आता यामध्ये काय करायचं आहे, मी इथे एका बाजूला ना गरम पाणी ठेवलेलं होतं, हे गरम पाणी मी यामध्ये ओतून घेते. एक अर्धा ग्लास पाणी ओतून घेतले मी. आणि आता दहा मिनटं आपण ही चिंच भिजायला ठेवूया. आता दहा मिनटं झालेले आहेत, चिंच छान भिजल्या गेले, खूप छान अशी फुलल्या गेलेली आहे. आता ह्या चमच्याच्या सहाय्याने मी याला जरा मिक्स करून घेते, चुरून घेते अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता चिंच बघा छान आपण चुरून घेतलेली आहे. आता हिला आपण काय करूया, चाळून घेऊया. तर इथे मी एक पेनी घेतली, एक चाळण घेतलेली आहे आणि आता थोडी थोडी करून मी ही चाळून घेते. तर अशा पद्धतीने चाळून घ्यायची आणि वरती म्हणजे कसा तो जो कचरा आहे, कुचा आहे तो राहतो आणि चटणी पण मस्त अशी प्लेन होते. तर अशा पद्धतीने मी सर्व चाळून घेत आहे. तर पाहू शकता आपण हे चाळून घेतलेले आहे. चिंचेचा जो कोळ आहे तो मस्त निघालाय, घट्ट एकदम. चला आता इथे मी कढई ठेवून घेते. गॅस चालू केलेला आहे. यामध्ये आपण एक लहान चमचा तेल ओतून घेऊया. आता यामध्ये आपण एक पाव चमचा जिरं टाकून घेऊया. गॅस थोडासा बारीक केलाय मी, बारीक नाही बंदच केलेला आहे गॅस. आता जिरं छान फुलल्या गेलेला आहे. यामध्ये थोडीशी आपण हिंग टाकून घेऊया. आता जो चिंचेचा कोळ आहे हा आपण यामध्ये ओतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी पण टाकून घेऊया.
आता सर्व छान मिक्स करून एक उकळी येऊ द्यायची आपल्याला, कारण हे चांगलं शिजणं जरुरी आहे. आता ह्या चिंचेच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तर मी काय केलं आहे, गूळ आहे ना एक वाटीपेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आपण थोडीशी साखर पण टाकणार आहोत. आता यामध्ये आपण गूळ हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ कसा सुरीने मी कापून घेतले आहे, त्यामुळे पटकन असं मिक्स होऊन जाते. आता परत एकदा आपण चांगली उकळी येऊ देऊया. आता यामध्ये आपण मसाले टाकू. लाल मिरची पावडर टाकून घेतले मी एक अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी धना जिऱ्याचं पावडर टाकून घेत आहे, एक अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद हळद आहे ही टाकून घेऊया. आता परत एकदा आपण मिक्स करू. यामध्ये मी बडीशेप पावडर पण टाकलेली आहे एक पाव चमचा. तर मैत्रिणींना थोडीशी बोलताना मी अडकते, त्यामुळे जरा समजून घ्या. आता सर्व आपण मिक्स करून घेतले बघा. आता ह्याला ना चांगली मोठी उकळी पण येऊ द्यायची आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता इथे मी साधं मीठ टाकले. इथे तुम्ही थोडं साधं मीठ आणि थोडं काळं मीठ टाकलं ना तरी पण चालेल. तर मस्त अशी ह्याला उकळी आले, छान चटणी आपली ही शिजून झालेली आहे बघा, मस्त शिजले. तुम्हाला मी दाखवते बघा हलवून. यामध्ये इथे मी दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे, तर ते माझं स्किप झालेलं आहे, पण साखर आपण टाकलेली आहे. आता ही चटणी बघा छान शिजल्या गेले. आत्ता जरी ही एवढी पातळ वाटत असेल ना, थंड झाल्यानंतर मस्त अशी ही घट्ट बनते, पाहू शकता. तर आपल्याला ही दोन ते तीन मिनटं मध्यम गॅसवरती मस्त चटणी ही शिजवून घ्यायची आहे. तर चटणी आपली झालेली आहे, गॅस बंद केला आहे मी. थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा. बघा मस्त अशी ही चटणी आपली दाटसर झालेली आहे. आणखीन थंड झाली तर आणखीन घट्ट होणार ही. तर चिंच गुळाची ही चटणी आंबट गोड तिखट तयार आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. चला तर मैत्रिणींनो, परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.